वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. सर्व कार्याला निर्विघ्नपणे पार पडण्याचा एकच गुरुमंत्र आहे आणि तो म्हणजे गणपतीचं स्मरण. ते करून आपण आज स्वरूप प्रकाशमान होते त्यांनाच ते आत्मचैतन्य रूप शुद्ध सत्वगुण प्रधान अंतःकरणामध्येच प्रकाशमान होते. त्याप्रमाणे येथे विद्येची स्तुती केलेली आहे. या प्रकारे साधकाच्या मनामध्ये विद्येबद्दलचे प्रेम, जिव्हाळा, एक प्रकारचा आदर निर्माण होईल. कारण अन्य विद्यांच्या मध्ये ही विद्या केवळ बुद्धीने प्राप्त होत नाही. श्रुतीचे अध्ययन करताना श्रुतीच्या बद्दल मनामध्ये एक भाव निर्माण झाला पाहिजे. श्रुती हे केवळ जड अचेतन असे शब्द नाही. जर अहंकार आणि उपनिषदे शिकायला लागलो तर ही श्रुती कधी ज्ञान देणार नाही. मनुष्य महान बुद्धिमान असेल, त्याला संस्कृत भाषा येत असेल, त्यामुळे त्याला कदाचित शब्दार्थ समजेल, परंतु त्या शब्दाच्या मागील गुढार्थ, तत्वार्थ समजू शकणार नाही. मात्र श्रुती म्हणते, यस्य देवे परा भक्ती यथा देवे तथा गुरु तस्यै ते कथिता ह्यर्था प्रकाशन्ते महात्मा.
ज्याची परमेश्वरामध्ये अनन्य व्याभिचारिणी भक्ती आहे अशीच गुरुच्या मध्ये असेल. जो गुरूंना साक्षात ईश्वर स्वरूप पाहतो त्याच्याच अंतःकरणामध्ये श्रुतीचे गुढार्थ तत्वार्थ प्रकाशमान होतात. म्हणून श्रुती ही माते समान आहे. आईजवळ जसे आपण प्रेमाने जातो तसे श्रुतीकडे तितक्या विनयाने जाऊ, नम्रतेने शरण जाऊ. मग संस्कृत येवो किंवा न येवो, श्रुतीचा अर्थ समजला पाहिजे. शास्त्रावर, श्रुतीच्यावर, गुरुच्यावर प्रेम केले पाहिजे, तर श्रुती स्वतःच तिचा गूढार्थ उकलून दाखवेल. म्हणून म्हटले जाते विद्या विनयेन शोभते. येथे विद्या आहे तेथे विनयशीलता आहे, आणि जेथे विनय आहे तेथे विद्या सर्व काळ आहे, दीर्घकाळ शाश्वत आहे. विद्वान पुरुषाला स्वतःच्या पांडित्याचा ज्ञानाचा गर्व झाला तर ती विद्या कधीही चिरंतन टिकू शकत नाही. म्हणून येथे भाष्यकार सादरा हा शब्द योजतात. असे सांगून आचार्य आणखी पुढे जातात आणि या ब्रह्मविद्येचे प्रयोजन सांगतात. या विद्येचे प्रयोजन एकच, ते म्हणजे संपूर्ण संसाराचा ध्वंस करणे. याच उपनिषदामध्ये श्रुती भिद्यते हृदय ग्रंथिश्छिन्नते सर्व संशया क्षीयन्ते चास्य कर्माणि तस्मिन् दृष्टे परावरे या मंत्रामधून विद्येचे प्रयोजन सांगेल. याप्रमाणे ब्रह्मविद्या आणि हे उपनिषद यांचे प्रयोजन एकच आहे. म्हणजे यातून सिद्ध केले जाते की मुंडकोपनिषद म्हणजे ब्रह्मविद्या. या ठिकाणी उपनिषद, ब्रह्मविद्या आणि मोक्ष यांच्यामध्ये साधन साध्य संबंध आहे. प्रथम उपनिषद हे साधन व ब्रह्मविद्या हे साध्य, नंतर ब्रह्मविद्या हे साधन व मोक्ष हे साध्य. म्हणून उपनिषद, ब्रह्मविद्या आणि मोक्ष यांच्यामध्ये साध्य साधन लक्षण संबंध आहे. शास्त्रात यालाही काही वेळेला हेतू हेतू मत भाव संबंध असे म्हणतात. म्हणूनच उपनिषद आणि विद्या यांच्यामध्ये साध्य साधन संबंध आहे. मुंडकोपनिषदातील चौसष्ट मंत्रापैकी प्रत्येक मंत्र ब्रह्मसूत्रावर भाष्य लिहिण्यासाठी अत्यंत उपयुक्त आहे. म्हणून आचार्यांनी मुंडकोपनिषदावर सुंदर असे विस्तृत विवरण भाष्य लिहिले आहे. भाष्यामध्ये पूर्व पक्ष आणि उत्तर पक्ष असे दोन पक्ष असतात. यालाच काही वेळेला पूर्वपक्षी आणि सिद्धांती असे म्हटले जाते. पूर्व पक्ष म्हणजे शंका विचारणारा पक्ष आणि सिद्धांत म्हणजे त्यावर भाष्यकार या शंकेचे खंडन करून सिद्धांत प्रस्थापित करतात. याच पद्धतीने संपूर्ण उपनिषद आणि भाष्य शिकवले जाते. या ठिकाणी पूर्वपक्षी शंका निर्माण करतो. जर सर्व वेदांच्या मध्ये एक लाख श्रुतीचे सार ब्रह्मविद्या हेच असेल, सर्व वेद ज्ञानपर असतील, इतकेच नव्हे चारही वेदांचे प्रयोजन जर ब्रह्मविद्याच असेल तर मग शंका येईल की या वेदांच्या मध्ये अन्य अपराविद्या सांगितली आहे.
अन्य विद्या म्हणजे ब्रह्मविद्ये व्यतिरिक्त कर्मकांड, उपासना कांड ही अपराविद्या मोक्षाचे साधन का बरे होत नाही? यज्ञयागादी कर्मे, नित्य नैमित्तिक कर्मे आणि अनेक प्रकारची व्रतवैकल्य उपासना करून मोक्ष प्राप्ती का बरे होत नाही? या यावर आचार्य उत्तर देतात, तुम्ही जे म्हणता ते योग्य नाही. या उपनिषदामध्ये अपरा शब्दाने ऋग्वेदादी लक्षणांनी युक्त असलेली विद्या विधी आणि निषेध वाक्यांनी युक्त आहे. उदाहरणार्थ अह संध्या उपासित यावत जीवन अग्निहोत्र जुहियात अग्निहोत्रम जुहियात स्वर्ग काम. दररोज संध्या करावी, आमरण अग्निहोत्र करावे, स्वर्गकामी पुरुषाने अग्निहोत्र करावे. याप्रमाणे वेदांच्या मधून नित्य नैमिक नैमित्तिक कर्माचा आदेश दिला जातो. सत्यम वद धर्मं चर. तैतरीय उपनिषद, खरे बोलावे, धर्माचरण करावे. देवपितृकार्याभ्याम न प्रमदितव्यम, स्वाध्याय प्रवचनाभ्याम न प्रमदितव्यम, सुराम न पिबेत करजम न भक्षेत हिंसा न कुर्यात. देवपितृकार्यामध्ये प्रमाद करणे, स्वाध्याय प्रवचनामध्ये प्रमाण करणे, सुरापान, मांसाहार, हिंसाचार करणे, यामध्ये वेदांच्या मधून निषेध सांगितले जातात. काय करावे आणि काय करणे याचेच वर्णन ही अपराविद्या करते. ज्याला स्वर्गाची इच्छा आहे त्याने ज्योतिष्टोम यज्ञ करावा. असे ऐकल्याबरोबर कळत न कळत मनामध्ये ज्योतिष्टोम यज्ञ करण्याची इच्छा निर्माण होते. याप्रमाणे अपराविद्या जीवाच्या अंतःकरणामध्ये चोदना प्रवृत्ती निर्माण करते. ती कधी संसार कारणाच्या अविद्येचा म्हणजेच आत्मज्ञानाचा ध्वंस करू शकत नाही. कारण अपराविद्येमध्ये अविद्या हा दोष निराश करण्याचे सामर्थ्य नाही. अविद्या म्हणजेच अविद्या कामकर्म ग्रंथी होय. अपराविद्या कामनांचा वासनांचा मूळ ध्वंस करीत नाही. ही अनात्मविद्या संसारामधून दुःखाच्या मधून बाहेर काढू शकत नाही. मग शंका येईल की अपरा या, या अविद्येचा का बरे ध्वंस करू शकत नाही? त्याचे कारण मीमांसा टीकाकार देतात. संसार कारणम अविद्याधिदोषः तन्निवर्तकत्वम अपराविद्याया कर्मात्मीयाया न संभवती अविरोधात नै शतशः अपि प्राणायाम कुर्वन्तः शक्ती दर्शनम. सर्व संपूर्ण संसाराचे दुःखाचे मूळ कारण म्हणजे अविद्या होय. अविद्या म्हणजे स्वस्वरूपाचे अज्ञान. अविद्या काम कर्म ग्रंथी आहे, याचा निराश करण्याचे सामर्थ्य अपराविद्येमध्ये नाही, कारण अपराविद्या कर्मात्मक आहे.
या विद्येमध्ये कर्मफलाचे प्रतिपादन केलेले आहे. काय करावे आणि काय करू नये. त्याचप्रमाणे अमुक एक कर्म केले की त्याचे अमुक फळ मिळेल. याप्रमाणे ही विद्या कर्म आणि कर्मफळाचे प्रतिपादन करते आणि म्हणून ती विद्या कर्मपरच असल्यामुळे ती कर्माचाच निराश करू शकत नाही. ज्याप्रमाणे अंधाराचा नाश करायचा असेल तर अंधाराच्या विरोधी असणारा घटक म्हणजे प्रकाश आवश्यक आहे. तसेच कर्माचा नाश करायचा असेल तर कर्माच्या विरोधी घटक पाहिजे. परंतु ही अपराविद्या कर्माच्या विरोधी नाही, तर ती उलट कर्मात्मक आहे. कर्म कर्म फलपर आहे हेच अधिक स्पष्ट करण्यासाठी येथे टीकाकार सुंदर दृष्टांत देतात. तुम्ही शंभर वेळेला रोज उठून प्राणायाम केला तरी शिंपल्याच्या ठिकाणी चांदीचा भास झाला असेल आणि कोणीतरी सांगितले की अरे ही चांदी नाही शिंपला आहे, यावर तो मनुष्य जर म्हणत असेल की जरा थांबा, मी प्राणायाम करतो, साधना करतो आणि साधनेने माझ्या भासाची निवृत्ती होईल. असे शंभर नव्हे लाखो प्राणायाम केले, हजारो कर्म केले, जपजाप्य व्रत वैकल्य पूजा केली, तपश्चर्या केली, तरी त्यामुळे चांदीचा भास निराश होत नाही. जोपर्यंत शिंपल्याचे दर्शन होत नाही, शिंपल्याचे ज्ञान होत नाही, तोपर्यंत शिंपल्याच्या अज्ञानाची निवृत्ती अन्य कोणत्याही साधनाने होऊ शकत नाही. किंवा रज्जू सर्पवत इति दोरा दोऱ्यांच्या ठिकाणी जर साप दिसला आणि त्यापासून शोक भय कंपनादी निर्माण झाली तरी ते अन्य कशाने निवृत्त होऊ शकत नाही. ज्यावेळी रज्जूचे स्पष्ट संशय विपर्य रहित यथार्थ आणि सम्यक निश्चयार्थ ज्ञान होईल की हा साप नाही ही दोरी आहे, या ज्ञानाशिवाय शोकभयापासून मुक्तता नाही. त्यासाठी रज्जूचे ज्ञान हे एकमेव साधन आहे. याप्रमाणे आत्मसाक्षात्कारासाठी प्राणायाम ही साधना नाही, तर आत्मस्वरूपाचे ज्ञान हेच एकमेव साधन आहे. नान्यपंथा विद्यन्ते यनाया, नान्यपंथा विद्यते यनाय ज्ञानात एव तु कैवल्यम प्राप्यते येन मुच्यते. आत्मज्ञानानेच मोक्षाची प्राप्ती आहे, म्हणून संसार निवृत्तीचे साक्षात साधन आत्मविद्या आहे. अविरोधितया कर्म नाविद्याम विनिर्वर्तये विद्या विद्याम निहंतेव तेजस्तिमिर संगवत. अविद्या आणि कर्म हे एकमेकाच्या विरोधी नसल्याने कर्म कधी अविद्येचा ध्वंस करू शकत नाही. फक्त ज्ञानच कर्माच्या अज्ञानाच्या विरोधी आहे. तम प्रकाशवत, त्यामुळे फक्त ज्ञानच अज्ञानाचा ध्वंस करू शकते. वस्तुसिद्धीर विचारेन न कश्चित कर्म कोटिभिः.
हजारो लाखो कर्म करूनही विचाराच्या शिवाय म्हणजेच आत्मविचाराशिवाय आत्मवस्तूची सिद्धी होऊ शकत नाही. म्हणूनच ब्रह्मविद्येला सर्वोत्कृष्ट विद्या मानले जाते, कारण तीच विद्या परमपुरुषाचे साधन आहे, मोक्षाचे साधन आहे. आणि त्या व्यतिरिक्त असणारी अपराविद्या कर्मविद्या ही निकृष्ट दुःखाने परिपूर्ण असणारी, बद्ध करून संसार हेच फळ देणारी आहे. आचार्य म्हणतात, पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम, पुन्हा पुन्हा जन्म मृत्यू आणि हेच अपराविद्येचे फळ आहे. म्हणून या ठिकाणी या विद्येला निकृष्ट विद्या म्हटले आहे. बाह्य सर्व ऐहिक आणि पारलौकिक विषय, पुत्रेच्छा, वित्तेच्छा, लोकेच्छा हे अपराविद्येचे साधन आहे. कर्म, धन आणि पुत्र पौत्रादी प्राप्ती हे अपराविद्येचे प्रयोजन आहे. पुत्रेच्छा, या विश्वामध्ये माझे अस्तित्व संपले, शरीर मेले तरी पुत्र पौत्रादी रूपाने, पुत्राच्या रूपाने, त्याच्या पुत्राच्या रूपाने असे कायम मी अस्तित्वात राहावी ही इच्छा. वित्तेच्छा, माझ्याजवळ अधिकाधिक स्थावर जंगम मालमत्ता, ऐश्वर, वैभव, सत्ता, संपत्ती असावी. लोकेच्छा, समाजामध्ये मला मान सन्मान, प्रतिष्ठा, यश प्राप्ती प्राप्त व्हावी. या तीन इच्छा पूर्ण करणे हेच अपराविद्येचे प्रयोजन आहे. पारलौकिक स्वर्गादी उपभोग यासाठी सुद्धा अपराविद्या हेच साधन आहे. याप्रमाणे अपराविद्या पूर्णतः कर्मफळालाच प्रकाशमान करणारी आहे. या उलट श्रुती पराविद्येचे स्वरूप सांगते. पराविद्या ही अपराविद्येच्या बरोबर विरुद्ध असणारी सर्वोत्कृष्ट विद्या आहे. या उपनिषदामध्ये श्रुती पराविद्येचे ब्रह्मविद्येचे साधन सांगते. परीक्ष लोकान कर्मचिंतान ब्रह्मणो निर्वेद मायान्नास्त कृता कृतेन. जिज्ञासू साधकाने कर्मजन्य असणाऱ्या इहलोकाने परलोकाचे परीक्षण करून त्या सर्व भोगांच्या आसक्तीमधून मनाने निवृत्त व्हावे. कारण अकर्म स्वरूप असणारा आत्मा कर्माने प्राप्त होत नाही. म्हणून कर्मजन्य असणारे सर्व भोग, बाह्य साधन, साध्य साधन, दृश्य विषय या सर्वांच्या विषय अंतःकरणामध्ये तीव्र वैराग्य निर्माण होणे हेच या विद्येचे प्रमुख साधन आहे. श्रुती म्हणते, न कर्मणा न प्रजया धनेन त्यागे नैके अमृतत्व अमृतत्व मानशु. कर्माने, प्रजेने अथवा धनाने अमृतत्वाची प्राप्ती होत नाही, तर फक्त त्यागानेच होते. भगवान म्हणतात, असंग शस्त्रेने दृढे निश्चित, दृढ असणाऱ्या वैराग्यरूपी शस्त्राने संसार संसार वृक्षाचा समूळ विच्छेद करता येतो. या ठिकाणी भगवान दृढ शब्द वापरतात. दृढ म्हणजे विवेकामधून उदयाला आलेले तीव्र वैराग्य. याप्रमाणे साधकाने सर्व दुष्ट आणि अदृष्ट ऐहिक आणि पारलौकिक उपभोगाचा पूर्णतः त्याग करून मनाने निवृत्त होऊन शास्त्राचे श्रवण, मनन, निधिध्यास या ज्ञान साधनेमध्ये एकाग्र तल्लीन आणि तन्मय व्हावे. या साधनेचे फळ म्हणजे त्याला ब्रह्मविद्येची प्राप्ती होते आणि ब्रह्मविद्येचे फळ म्हणजेच त्याला अत्यंत.